गजरे ये बाय, मी तुला समजून सांगतो आता.
हा. काय?
तुझ्या लय मला आणून आले.
हा.
मला हे सांगत, ते सांगत, आज सांगत, तसं सांगत.
काय सांगा त्या?
हा का तुझ्या घरी कुणा कुणी सारखं येते?
हा.
हा? मला ते बाहेर काढून तू घरी कोणाला बोलत नाही की?
मग आता तुम्ही घरी असल्यावर कोणी येतंय का इकडं?
नाही दिसत नाही पर.
आणि मग लोक काही सांगतील, काही चवळीची बावळी करतील, त्यांच्याजवळ नाही जाऊन बसलं नाही उठलं म्हणजे ते अशी द्या त्या घरात भांडणं लावून. तुम्हाला लोकांचं ऐकायचंय का?
नाही तो तर म्हणणं खरे, पण बाई तू म्हणजे माझा कलिग आहे.
हा, कलिजा इकडं वर राहतो.
जर हा मग येईल तर कलिग आहे.
हा.
पण तू काय करते नेमकी ना, मला काय सांगाय, तू रात्री फोन बिजी होती.
हा.
नक्की तू तू नखरे काय?
अहो मैत्रिणीशी बोलते मी फोनवर.
हा का?
मग
पण या बाई तुला सांगतो, घरामध्ये तो बाहेर निघायचं नाही, कारण लोक ना तो राहिलं रूप चांगलं.
हा.
लोक सारखे येतात जाते तुझ्या का पाहते, तुझ्या का पाहते, तुझ्या का मंजळ ते माझं इकडं.
अहो लोक जरी पाहत असले ना तर मग मी का काय लोकांमागे चालले का काय?
नाही नाही नाही, पण तू नको ना करायचं, बाहेर निघा जाऊन.
जग जनार्दन लोक पाहते, त्याच्यात काय एवढं विशेष आहे?
मी काय तो ते मला नाही खपत.
हम्म.
तो घराच्या बाहेर निघायचं नाही.
हा.
संडासला रात्री अंधारात जायचं ना अंधारात यायचं.
हा.
मुतायला तर तुला मागं सुई हायची.
हा.
मग तो बाहेर निघायचं काम काय नाही.
बरोबर, पण वाटतं जीवाला बाई, वाटते का नाही येऊन बसावा.
एखादी मैत्रिणी बसली तर चांगली, पण माणूस नको दिसायला.
आता माणूस बसलं तर काय प्रत्येक माणसा काय नुसते मुख्य घेत्या काय मायवाले?
नाही नाही नाही, माणूस माणूस नकोच.
तुम्ही बी काय बोला त्या काय माहिती बाई.
माणूस आपल्या दारात नको.
बरं बाई, नाही येणार आजपासून कोणी.
100 बाय येऊ दे, एक सुद्धा बाय नको.
हा. चालेल चालेल.
बरं मी काय होतो ते मी चालू आता सिन्नरला.
हम्म. हा.
ते नाही का ती मोदीची कमाली, ते बायला पैसे भेटले ना.
हा. हा, ते लाडली बहीण.
हा ना, लाडली बहीण नाही, लाडकी बहीण.
लाडली बहीण योजना. हा, असं काहीतरी हाय बाय.
हा मी ना मग ते तेव्हा ते ते घेऊन होतो हे आपलं ते काय म्हणते त्याला ते दाखला, उत्पन्नाचा दाखला.
हम्म. दाखला. हा.
हा हे येऊ का मग?
हम्म. या मग.
हा आणि घर लावून बस जाय.
हा. तुम्ही सिन्नरला पोहोचल्या मग मला एक फोन करा.
हा का?
हा.
फोन मध्ये माझ्या रिचार्ज आहे का?
बरं जाऊ द्या मग, जा मग.
तो आला दाखला ते झेरॉक्स बिरॉक्स काढून आणतो.
हा.
तुला 15 रुपये भेटून जातील ना.
हा हा.
येऊ का मग?
हा. चाल बाई, आता घरातलं तर काही काम नाही आवरायचं, सगळं आवरेले. आता ना फोन करते मी त्याला आणि त्याला बोलून घेते. आता एक आयडियाच करते बाई, फोन लाविते. हॅलो. हा, कुठे हो तुम्ही? हा हा हा, मग या ना मग, ते गेले सिन्नरला. हा या मग, या लवकर या, म्हणजे ते सिन्नरवरून येऊच तर ना आपल्या गप्पा टप्पा होतील. या. हा हा. नाही काय ना का आणू खायला, इतक्यात जेवण झालं अहो. हा या तुम्ही या फक्त, बाकी काही नाही. हा ठीक आहे. चाल बाय, मोबाईल देते ठेवून, आता बसते थोडीशी बाहेर, कधी येते आणि कधी नाही पाहते.
बसले का?
हा चला बाई, मधीच चला.
मग चालते डायरेक्ट.
हा मग काय इकडे लोक आहे ना, लई नजर ठेवी त्या, तुम्हाला सांगते, लई नजर ठेवी त्या.
आले आले. दार लावून घेते का?
मग लावून देऊ का राहून देऊ थोडा टाइम?
राहू दे ना, नंतर जाऊ आपला कार्यक्रम करायचा असला तेव्हा करू मग आपण.
बसा बसा मग.
बस.
अहो त्याला कोण सांगत आणि कोण नाही तुम्हाला सांगते, इतका माझ्या डोक्याला ताण वाढवला आहे.
कुठे गेले ते?
ते इडले आसपासचे लोक सांगत शिन्नारला गेले, ती कोणची ती लाडकी बहीण योजना आली ना, तिचं मग म्हणे तुला दाखला काढून आणि तो उत्पन्नाचा आणि देतो तुला ते फार्म भरून.
हां. अरे माझं लय लक्ष राहतं, पण तू जातच नाही कुठं. काय भानगड काय गावात करता मग
अहो जात नाही म्हणजे इथं आजूबाजूचे लोक सांगत ना, त्यांना असं वाटतं तुम्ही कायमचे येत्या, फक्त तुमचं नाव नाही सांगेल.
हा का? हां.
मग ते म्हणते इकडं कोणी बी सारखे माणसंच आहेत, आता इकडं काय लाईन लागली का?
पण हा ना, पण नाव नाही सांगेल ना?
नाही, नाव नाही सांगेल.
जाऊ दे मग, काय घाबरत एवढं नाव सांगेल नाही मी, काय घाबरत?
अहो तुमच्यामुळं घाबराते लोक तुमचं नाव सांगायला, फक्त मग
मला जर कळलं नाही एखाद्या नाव सांगितलं तंगडच काढून टाकते चालू मी.
तंगडस आडशाल तुम्ही, त्याच्यामुळं मग तुमचं नाव नाही सांगती, फक्त म्हणते तो इकडं तू नसला का लई लोक येते.
हा. तू आहे ना का, जरी लोक येते ना, लोकांचे ना नाव बोलले ना.
हा लोकांचं नाव.
हा, बाकी माझं नाव तर नाही घेतलं ना.
अहो उलट तुमचं नाव घेतलं तर मला काहीच वाटणार नाही एक जणाचं, पण लई लोक येते म्हणल्यानंतर मला थोडा प्रश्न पडतो ना.
नाही रे, पण तुझ्या नवऱ्याचं माझं जमत नाही.
हा सांगणार आहे कशी काय सांगत काय माहिती बाई, असं त्यांना वाटतं मग याला येऊन द्या, मग मला का नाही येऊन देत, दुसऱ्याला वाटतं तो जातो मग डाव यागळा.
नाही पण ते लोकांच्या डाव वेगळा राह. एक काम कर ना, मला ते मूड आलाय.
मग चला ना, लावा ना दरवाजा.
दरवाजा लावू का?
लावू का मीच लावते?
लावलं दरवाजा लाव मस्त बाई.
काय आता तमाशा आहे, आला नाही म्हणजे बरं होईन बाय.
नाही नाही येणार, काय घाबरू नको.
चला मग काय.
बस मग काय, बस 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 बस, येणार नाही तो आता.
नाही नाही येणार.
मग रोज रोज बोलून घेत जायचं.
अहो मला गंज वाटतं रोज बोला बाबा, पण मग ते सारखं इथंच पडेल राहत ना हो.
मग जा चल जा पप्पी दे. भारी वाटतं.
अहो हळूहळू चावू नका ना, चावू नका ना.
हा कुठे चावू राहिले पण काय चालू त्याला काय होत का वरच्यावर घेतलं ना त्याला काय होत नाही, जा दे. येणार तरी ना.
नाही येणार हो,
जाते चल जाऊ दे. चल आता झोप झोप डायरेक्ट. काय तकलीफ नाही होणार, बसणार नाही ना खाली. हां पाय बरं का नाही तर मग.
नाही हो बाई. अहो तुमची दाढी टोचू राहिली ना, मला हसू येते
हां चालते चालेल काय होत. आयला काय काय तब्येत लई वाढली बरं तुझ्या आता पहिल्यापेक्षा.
आहे ना.
मध्ये लई गॅप पडला ना दीड दीड महिना, त्याच्यामुळे एक दीड महिना काय तब्येत वाढून गेली पण तुझी आली.
त्याच्यामुळं लय जाड झाली मी.
लय गोड वाट राहिलं मला.
गजरे
हसू का बरं राहिली तू? हसू नको. आवाज कोणाचा आला? आवाज कोण
काय माहिती बाई.
गजरे,
कोण कोण आलं?
हा तोच आला वाटतं, त्याला का गाडी नाही भेटली काय काय.
हा आता काय करू मी?
अरे गजरे, अरे उघड ना, दार उघड ना.
तुम्ही एक काम करा, थांबा, तुम्ही इकडे मोरीत लपा, मोरीत.
मग पाय बरं का,
हा लपा तुम्ही, लपा मोरीत लपा, बसा लपून.
काय हो?
अरे कोणता आवाज येऊन आला घरात?
अहो कोणाचं नाही, मीच कपडे घालू राहिले.
का बरं एवढं टाइम का काही कपडे नव्हते का तुला?
अहो आंघोळ केली मी आत्ता.
हा का? अगं ते उघड ना, दार उघड ना.
उघडी ते थांबा, कपडे घालू द्या मला.
अरे तू नवरा आहे का काय तुला काय एवढं काय झालं?
अहो येडे बिडे का हो काही?
गजरात?
आव अहो थांबा ना, मला ब्लाऊज तर घालू द्या.
अगं दार उघड ना. कसं ते टायमाला
ये बाबू काय हो ब्लाऊज घालीत होते
मग मला आवाज येत होतो कोणतरी घरामध्ये.
का? तर मीच गाणं म्हणत होते, दुसरा कोणाचा आवाज येणार तुम्हाला?
हा
मीच गाणं म्हणत होते.
गाण्याचा आवाज वेगळाच होता.
मग कसा येत होता आवाज?
मला मचक मचक आवाज येतो, मचक मचक.
हा मचाक मचाक आवाज येतोय आता.
म्हणलं काय माझं काय पिती का तू कोणते मुख्य घेती मला असं शंका आलती.
हा मी मुख्य घ्यायला रिकामी कोणाची, मा एवढा भारी नवरा असताना मी काल कोणाचे मुख्य घेऊ?
हा हा का?
मग
ते इथं इथं काय लाल झालं?
नाही हो काही नाही, लाल लागले असं.
लाल लागली का?
हम्म
पण मी काय म्हणतो, ते आज काय मला गाडी भेटली नाही, आलो परत.
हम्म मग
आता ते टाइम बंद झालाय म्हणलं आता जा मग.
अहो लोकांचे फार्म भरून जातीन, पायीचं कोणाची तरी गाडी लगेच उठले का चालले, जसं काय इकडं कोणी माय बोकांडी बसायला येत होतं.
जा. मला काय झालं उन्हाळी लागली का मला सारखं लगेल म्हणून राहिली.
काय लगीला जात्या काय सारखं सारखं जायचं तिकडे दवाखान्यामध्ये, एखादी गोळी घ्यायची आणि जायचं लगेच. तो फार्म मला भरून दिला असता ऑनलाईन.
बरं पाहू वाटे बरं उद्या पाहू.
तुम्ही काय वागा काय माहिती बाई, लोकांचे भरून गेले का? आपण राहतो तसंच कोणत्या स्कीमचा फायदा घेता येत नाही येडे तुम्हाला.
बरं मी काय म्हणतो, मी आलो लगी बिगी करून तोवर मला ते जेवण बिवण वाढ.
हा हा बरं बरं चालेल. तिकडं कुठं चालेल लगीला? बाहेर जा, दिवस आहे आता.
अगं तिकडे सगळ्या बाया उभ्या आहे.
नाही नाही दिवस आहे, जा बाहेर.
अरे ज्याची मोरी ते त्याला मुताई चोरी का मग?
काला चोरीचं नाही काही वाचलं येतो लई वा. लाईट नाही सारे सकाळी.
हा आणि मी पाणी टाकतो ना.
अहो सारे सकाळचं लाईट नाहीये, मोटर चालू करेल नाही, पाणी नाही घरामध्ये वा.
ती बकरी ठाकूर पुढं बसली ते दारा पुढं कसं काय नाही काय हाय आपले
नाही नाही काही नाही, तुम्ही एक बाजूला जा. अहो काही रात्रीचा टाइम आहे का? येडे का तुम्ही काही?
का मग तू कसं मुते जाऊन त्याच्यात?
घरात खुशाल मुतायला चालले मोरीत. मग बाई माणूस आहे मी, तुम्हाला काय उभं राहून मुतायचंय?
हा हा उभं राहा मोताई.
तुम्हाला कोणी पाहिलं बी तर त्या नर आहे, त्याला काय लाज आहे?
अरे बाई बाई असं वर केलं का कुठे बसती?
मग
मला खाली बस येते का?
अशी आधीच लोकांनी माहिती ती चवळीची डवळी केली, तुम्हाला काय सांगा त्या साऱ्या लोकांची नजर माव. मग मी बाहेर मुतायला गेलो तुम्ही काय म्हणशाल?
नाही नाही
मग बरी माई माई मधी तुम्हीच जा बाहेर मुतायला.
जुडून पुढं तोय जायचं बाहेर नाही, मी जायचं बाहेर नाही.
का बरं तुम्हाला काय भ्याव आलं?
हा फक्त हा काय पुढं बाहेर जायचं
तुमच्यावर काय बाहेरच्या आवांची नजर आहे काय?
नाही, नजर नाही पण तिथे नाही माहिती चिटी फिटे मला बसता येत नाही खाली.
मग चड्डी फिट आहे
हा खाली बसता येत नाही असं त्या दिवशी मी बसतो
खाली बसून काला मुता त्या उभ्यानाच मुतावा वा.
त्या पाण्याच्या ठेकी त्या पुढं बसली त्या
अहो जा इडे भीतीच्या आडुशाला, कुठं चालले घरामध्ये?
तिकडं बकळी उभी.
काय लहान घोडा राहिला का काय? कुशाल चालले तुम्ही मोरीत मुतायला?
अगं तो आले भाऊ, का काय येड्यावानी नाही बा नको येड्यावानी करू नाही मग.
अहो कुठं चालले? येडे का तुम्ही काही? बाहेर जा ना. अहो बाहेर जा.
अरे छटीत मुतायला येईल मला काय?
नाही तुम्ही बाहेर जा.
अरे ऐक ना तर येड्यावानी करू.
येडे का हो काही मोरीत मुतायला चालले?
बस नाही तर अरे नाही रे.
अहो नका ना,
काय येड्यावानी करायचं?
इकडे वा तुम्ही बाहेर जा बाहेर.
बस ते गाडी.
काय बाय, हा बसा तुम्ही, लागलं तिकडे तासभर बसा, पण तिकडे कुठं मोरीत चालले मुतायला?
लागलं तर तासभर बसा इड, पण मोरीत कुठं चालले मुतायला?
हात पाय धुवून येतो मोरी.
का आलं हात पाय धुत्या?
हात पाय धुवू नको मोरी.
पाणी देते बाहेर.
अरे तू काय मावला त्या करी सुटली, मला काय कळत नाही.
मग
आलो 5 मिनिटामध्ये.
अख्खं गाव हिंडून आले, बस स्टँड वरून तुम्ही घरी आले मुताईसाठी.
हा.
अहो काय वागू राहिले?
अरे तिथे त्या स्टँडवर गेलो ना, त्या मुत्रीमध्ये नंबर लागला नाही मला अर्धा तास.
नाही नाही, पण तुम्हाला पटायला पाहिजे तुम्ही काय वागू राहिले.
अरे आता आता पावसाळा चालू झाला का सारखं मासला मुतायला येते, बाकी नाही काही.
हे झाले बाई त्या शाळेतले नवीन पोरं नेऊन घातले का ते हागायला मुतायला घरी येत, तशी तुमची गंमत झाली.
त्याला काय होते?
सिन्नरला जायचं, दाखला काढून आणायचं, गाडी नाही भेटली आणि मुतायला घरी आले.
ए, जाऊ दे.
पार येशी वालांडून घरी मुतायला जा, बाहेर मुतायला वा.
होय.
नाही वा बाई, तुम्ही काय येड्यापणा करत्या
आज मी छंद चाललाय मुतत, आज मी मोरीमध्येच मुत.
काय? अहो का आला मोरीत मुतात या?
नाही नाही, आज आहे ना, तू रोज मुतती, मला आज मुतायची, तुला काय करायचं कर.
मी मुताते म्हणून तुम्ही मुताते?
हा मग.
अहो काय उद्या मी चुलीत हागल, तुम्ही का चुलीत हागाल या शंका?
नाही, तू तुला झाली, मी आहे धागन पण हागल ना.
वा बाहेर जावा. मी काय म्हणते तुम्ही जा.
सोड का.
अहो ऐका, अहो ग बसा ना, कुठं चालले तुम्ही तिकडं?
अगं थांब का, येड्यावर नाही करू.
येडे का हो? अहो येडे का तुम्ही? ही बाई काय करू यांना? का म्हणून एवढा अपघात चालले तिकडं?
थांब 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 थांब.
काय नाहीये.
हा माणूस कोण आहे?
ये बाई,
काय
ओय.
कोण आहे तू?
अरे नाही नाही नाही,
अहो कोण नाही, कोण नाही, इकडून आला असेल कोणी,
कोण
हे इकडून आलो होतो मी.
इकडून आले असतील ते.
शिकून आलते ना गजरी. मी एवढा येडा नाही, एवढा येडा नाही मी.
काय झालं? तुम्ही जा ना.
मला माहित होतं जाऊ नको, जाऊ नको, तुला सांगतो.
ए, ए, ओय, ऐक.
अहो येडी बिडे का काही?
जाऊ नको तुला सांग.
सांग त्याला, सांग सांग त्याला.
मला संशय आलता का बाहेर मला जाऊ ते दिसते का बूट.
हा,
हा
म्हणलं बाय माणसं काय बूट घालते नाही कुणी जरी घरामध्ये होईना घुसेल.
हा, अहो ते मोरीची ती नाली तुंबली होती, त्यांना म्हणले त्याच्यात गज घालीत घाला,
काडी घालतो तुम्ही
हा
ते गज घालीत होते.
त्याच्यामध्ये, अशी काडी घालतो.
हा, केली का मोकळी केली मुरी?
हा मोकरीच मोरी करायची होती.
त्याचं बोक आहे ना, बोक मोठं करत होता, असं असं मोठं करत होतं.
हा अहो भोक मोकळं करायचं तर तुम्ही आले.
हा हा,
हा का?
हा मोरीचं भोक मोकळं करायचं तर तुम्ही आले.
माझं नाही केलं मोकळं. मी काय कुठं आर्मीमध्ये आलो होतो का?
शिरपत्र नुसतं असं टाकलं होतं. अरे अरे, त्याला मी सांग, त्याला मी सांग, त्याला मी सांग.
हो मग.
अहो नका ना, येडे का काही तुम्ही?
अरे, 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 नाही नाही नाही, आता तुझी मोरी हे झाली ती ना,
ई बाई, अहो बादल्यान बिदल्यान काय भांडे बाहेर फेकी त्या काय?
हा, चॉकअप काढ आता बघून.
चोकअप झाली ती.
हा
हा
आता तू तू लेख, आता मी चॉकअप काढ.
अहो मीच त्यांना म्हणले.
गजराबाई, येतो मी, नंतर येतो.
आता मी आता याचं केवळ चॉकअप काढतो मुरीचं.
हा हा काच मोरीच मग ते हायपामध्ये लाकूड नाही येईल, त्या लाकडाना काढा.
थांब थांब थांब, तसं नाही. तो आहे ना तर तो आला बोळा ना लाटायला काढतो.
म्हणजे
हा दाखव कुठं अटकेल.
अहो पाणी तुंबलं होतं, मी आंघोळ करीत होते.
त्याच्यामध्ये एक ठेम नाही.
मग आता त्यांनी काढले, ती साफ करून झाली.
हा का?
हा मग मोरीमध्ये लाकूड घातलं, मचक मचक आवाज नाही येणार का?
आणि मचक मचक आवाज काय देतात मोरीत? काय मोरीत काय काय कुत्री पाणी पित होती काय?
काय बोला त्या?
हा,
अहो त्याच्यामध्ये पायपामध्ये त्यांनी ते हे घातलं ना लाकूड, त्याच्यातून आवाज यायचा असा.
तो पचक पचक वाजत, पचक पचक असं ना.
हा
बरं बरं, तू ना तर चाल, तू बाहेर चला.
हा बाहेर काय तुम्ही लाटणं तर ठेवा, मग मी येते बाहेर.
नाही नाही, आता मी लाटच घालणार आहे.
अहो काय असं करीत सुटले तुम्ही?
लाटच घालितो मी, लाटच घालितो आता मोरीच्या.
कोणाच्या मोरी? तिकडे इकडे कुठे मोरी?
हा, आणि डायरेक्ट असं आर परत लाट घालतो.
हा मग द्या इकडं.
या आईची डुकर त्या डुकरीच्या का?
का आता ती मोरी तुंबल्यावर मला ते जमाना म्हणून त्यांना बोलावलं होतं मी.
मी कुठं जायला होतो का?
अहो तुम्ही गेले होते शिन्नारला, त्याचा परवा सुटला असता
हा. हा का? मग तुला काय दिलं का? काय नीर करतो मोरी मध्ये?
म्हणून त्यांच्याकडून भोक मोकळं करून घेतलं मोरीचं.
तू आहे ना, तू पिशी भर त्याच्या घरी जाईल.
हा. कोणाच्या?
त्याच्याच घरी जाईल.
मी का बरं त्याच्या घरी जाईन?
जाईल त्याच्या कोणी त्याच्या चांगली मोरी मोकळी करून घेऊ.
कस काय? म्हणजे तुम्हाला लोकांचं ऐकून घरात भांडणं करायचंय का?
मी रंगी हात पकडाय तू नाटक नको.
काय रंगे हात पकडलं? अहो तुम्ही लोकांचं ऐकून संशय घ्याशाल म्हणून मी त्यांना म्हणले मोरीतच बसा.
चालती वय तू, चालती वय पुढं. वय चालती.
अहो मा घरी मी कसं काय?
चालती वय पुढं. नको तुम्हाला त्या आईच्या आवडत असतात. वय वय.